सध्याच्या राजकारणातली एक अतिशय सुंदर गंमत अ, बघा. आजकाल युवा नेता व्हायला सुद्धा म्हातारं व्हावं लागतं, कारण कोणीही उठसूट स्वतःला युवा नेता समजताय. आणि हे जे युवा नेते आहेत यांचे वय चाळीस पन्नास झालेले आहेत. फक्त फरक एवढा आहे की यांचा बाप, काका, मामा कोणीतरी मोठा असतो, आमदार, खासदार वगैरे, आणि मग हे त्याचे चिंटे पिंटे असतात, भाचे, पुतणे, पोरगा, पोरगी, अं, आणि मग हे स्वतःला युवा नेता समजतात, कारण ते तर आता बसलेले आहेत वरती. आणि मग हे युवा नेत्यांना आता नगरसेवक व्हायचंय, कोणाला काय जिल्हा परिषद सदस्य व्हायचं वगैरे वगैरे. माझी सगळ्या पक्षांना कळकळून विनंती आहे आणि तुम्हालाही विनंती की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. युवा नेता बनण्याचं वय वर्ष पंचवीसच्या आतलं ठेवा, म्हणजे खरोखर तरुणांना या राजकारणामध्ये संधी मिळेल. नाहीतर हे सगळे यांचेच बगलबच्चे चाळीस चाळीस वय होतात, स्वतःला युवा नेता म्हणतात, हेच तिकीटं मिळतात आणि कार्यकर्ते फक्त सतरंजा उचलतात. म्हणजे आता जर आपण नगरपालिकेच्या निवडणुका जर बघितल्या, नगर परिषदेच्या निवडणुका बघितल्या, येणाऱ्या काळात भावी जिल्हा परिषद सदस्य बघितले, भावी नगरसेवक बघितले, हे सगळे कुणाचे ना कुणाचे पोरं, कुणाचे ना कुणाचे पुतणे, कुणाचे ना कुणाचे भाचे, असाच सगळा प्रकार चालू आहे. नाही, आणि याच्यात अजून एक नवीन प्रजाती आलेली आहे, बायकांना उभं करणारी प्रजाती. म्हणजे स्वतः आमदार व्हायचं, बायकोला नगराध्यक्ष बनवायचं, किंवा एखादा नगराध्यक्ष होतो आणि बायकोला नगरसेवक बनवतो. तर हे सगळे कौटुंबिक राजकीय जे काही आहे ना, यांचे करिअर जे बनवतायत ना, हे स्वतःच्या कुटुंबांना पिढ्यानपिढ्या, म्हणजे आपण म्हणतो ना की वारसा हक्काने ह्या गोष्टी मिळायला नाही पाहिजे, या लोकांमधून निवडून आल्या पाहिजे. तर यांनी तर पिढीजात धंदा करून टाकलेला आहे. तर पिढीजात धंदा करणाऱ्या सगळ्या राजकारण्यांना धडा शिकवणं आपली गरज आहे. आणि वय वर्ष पंचवीसच्या पुढच्यांनी युवा नेता म्हटल्यास त्याला हार नेऊन घाला आणि त्याला त्याचं वय एकदा जाहीरपणे सांगा, ही आता आपली गरज आहे. हा व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you.